हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला दैवी वृक्ष म्हटलं जातं. या वृक्षामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो असं सुद्धा म्हटलं जातं. मंडळी, इतकंच नाही तर भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलेलं आहे की वृक्षांमध्ये जो पिंपळ आहे तो मी आहे. आणि याच कारणामुळे पिंपळाचे झाड अतिशय पूजनीय मानले जाते. लोक पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून पिंपळावर जल अर्पण करतात, त्याची पूजा करतात. पण हेच पिंपळाचे झाड आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला कधीही लावू नये असं म्हटलं जातं. पण मग इतकं पूजनीय झाड आपल्या घराच्या आजूबाजूला का लावू नये बरं? चला जाणून घेऊया. मंडळी, वास्तविक घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला पिंपळाचे झाड न लावण्याचं कारण हे वैज्ञानिक आहे. पिंपळाचे आयुष्य खूप मोठे असते आणि एकदा ते कुठेतरी लावले की हळूहळू त्याची मुळं जमिनीत खोलवर पसरतात. अशा स्थितीत